सरकार आपल्या दारी असं सांगून गुंडांना सोबत घेऊन आता या राज्याच्या लोकांना गोळ्या मारण्याचं पाप हे सरकार करते आहे. पक्ष चोरणं, आमदार चोरणं, खासदार चोरणं हे सगळं या सत्तेच्या भरोशावर या लोकांचं चाललेलं आहे. पण सत्तेचा अर्थ डाका आणि चोऱ्या करणं नसते. सत्तेचा अर्थ हा जनतेला सुरक्षितता देणं, सगळ्यांना समान न्याय देणं हा सत्तेचा अर्थ असतो. पण भाजपनी सत्तेचा जो दुरुपयोग केलेला आहे त्या दुरुपयोगाचा आम्ही निषेध करतो. मला तर असं वाटतं की जनाची नसेल तर मनाची तरी राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी, गृहमंत्र्यांनी ठेवावी. ते लोकांच्या मृत्यूंना, त्यांच्या अकार्यक्षमतेला ते लोकांना सांगतात की कुत्रा गाडीच्या खाली आला आणि मेला तरी ते गृह खात्याची जबाबदारी आहे. या पद्धतीचं टोलवाटोलवी करण्याचा अधिकार तुम्हाला दिलेला नाही. बेजबाबदार अशा पद्धतीचं वक्तव्य करून महाराष्ट्राची जी दुर्गती आपण केलेली आहे, कायदा सुव्यवस्थेचे 3 तेरा वाजवलेले आहेत, याच्यापासून तुम्हाला पळता येणार नाही. जनाची नसेल तर मनाची असेल तर तातडीनं राजीनामा द्यावा. आणि आम्ही तर उद्या माननीय राज्यपाल महोदयांना भेटू आणि सांगू की तातडीनं महाराष्ट्रामध्ये राष्ट्रपती राजवट लागू केली पाहिजे, हे सरकार बरखास्त केलं पाहिजे. या राज्यामध्ये ना शेतकरी सुखी आहे, या राज्यामध्ये ना तरुण सुखी आहेत, महागाई इतकी मोठ्या प्रमाणात वाढवून ठेवलेली आहे आणि या पद्धतीचं जे वातावरण आज महाराष्ट्रामध्ये आहे, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये महिला सुरक्षित नाही, या राज्यामध्ये कोणी सुरक्षित नाही, अशी जी परिस्थिती झालेली आहे. आणि म्हणून राज्यपाल महोदयांनी तातडीनं या सरकारच्या बरखास्तीचं राष्ट्रपती महोदयांकडे विनंती करावी, अशा पद्धतीची भूमिका उद्या आम्ही माननीय राज्यपाल महोदयांकडे करणार आहोत.